पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्याला तथाकथित यूट्यूब चॅनलचा वापर करून समाजात बदनामी करणाऱ्या व्यसनाधीन फरहान नदीम शेखचा खरा चेहरा समाजासमोर आलाय. पोलीस प्रशासनाची दिशाभूल करून पत्रकार शकूर शेख व राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकाचे अध्यक्ष व कोरोना योद्धा साहेबान जहागीरदार यांना बदनाम करायचं षडयंत्र रचून फरहान नदीम शेख या व्यसनाधीन युवकानं खोटी तक्रार दिली होती. माझी आई व बहीण बेपत्ता असून शेख व जहागीरदार या दोघांनी त्यांना मानसिक त्रास दिला असून त्यांचा शारीरिक छळ केला असल्याची खोटी तक्रार पोलीस प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली होती. सदर घटनेची कुठल्याही प्रकारची सत्यता जाणून न घेता फक्त व्ह्यूज मिळवण्याच्या लालसेपोटी व आर्थिक लाभापोटी मीडिया डेली न्यूज महाराष्ट्र आणि जी न्यूज गणराज्याची बात या यूट्यूब चॅनलनं खोटी बातमी प्रसारित करून शकूर शेख व साहेबान जहागीरदार यांची समाजात बदनामी केली. या प्रकरणी यूट्यूब चॅनल व फरहान नदीम शेख यांच्यावर कलम तीनशे छप्पन्न दोन नुसार गुन्हा दाखल झाला आहे. फरहान नदीम शेख यांनी आपली आई व बहीण बेपत्ता असल्याची तक्रार निवेदनाद्वारे केली होती. मात्र फरहानची आई व बहीण आज स्वतः तोफखाना पोलिसात हजर होऊन त्यांनी पोलिसांसमोर जबाब दिला की आम्ही दोघी सुखरूप असून बेपत्ता झालेलो नाही. तसेच पत्रकार शकूर शेख व साहेबान जहागीरदार यांच्यापासून आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नसल्याचा जबाब पोलिसांसमोर दिला. तसेच यावेळी फरहानच्या आईनं पोलिसांसमोर फरहान याने कोणकोणत्या अंमली पदार्थांचं सेवन करतो याचा गौप्यस्फोट केला असून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात लेखी पत्र सुद्धा दिलं. फरहान नदीम शेख यांच्या आईने पोलिसांसमोर स्वतःहून जबाब दिल्यानं फरहान शेखची क्रूर प्रवृत्ती समाजासमोर आली आहे. समाजातील विविध प्रतिष्ठित व्यक्तींना ब्लॅकमेल करण्यासाठी फरहान शेख हा स्वतःची ओळख फरहान शकूर शेख म्हणून दाखवत असल्याचंही समोर आलंय. पत्रकार शकूर शेख यांचा फरहान नदीम शेख याच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंध नसून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन शेख यांनी केलंय. दरम्यान व्यसनाधीन फरहान नदीम शेख याने पोलिसांना दिलेल्या खोट्या माहितीचा तपास पोलीस प्रशासन पुढे कशा पद्धतीने करेल, तसेच समाजातील प्रतिष्ठित नागरिकांची बदनामी करून त्यांच्याकडून पैसे उकळण्यात सक्रिय असलेल्या टोळीचा खरा सूत्रधार कोण याचा पोलीस तपास करतायत.